हॅलो वॉरियर्स, आपण घेतलेलं होतं 7 days challenge, 6 days successfully complete केलेत. आज आहे 7वा दिवस, चॅलेंजचा शेवटचा दिवस. पण त्यापूर्वी आपण 6व्या दिवसाचं जे चॅलेंज होतं त्या चॅलेंजमधल्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला 7 डेज म्हणजे 7व्या दिवसाचं जे चॅलेंज आहे ते चॅलेंज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी 6व्या दिवसाचं जे चॅलेंज होतं, जे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याच्या पद्धतीशी रिलेटेड होतं, ते पाहणार आहोत. सो प्रश्न असा होता, कलम 217 नुसार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची पद्धत जी आहे ती स्पष्ट करा. जसं मी सांगितलं की इंट्रोडक्टरी सेशनमध्ये आपण लोकसभा अध्यक्ष जे असतात त्यांना पदावरून दूर कशा पद्धतीने केलं जातं हे पाहिलेलं होतं. जी महत्त्वाची घटनात्मक पदं असतात त्या पदावरील व्यक्तीला पदावरून दूर करण्याची जी पद्धती आहे त्याच्यावरती आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेत. सर्वोच्च न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असेल याच्या बाबतीत सुद्धा आयोगाने न्यायालयांचं स्वातंत्र्य असेल, न्यायालयांचे अधिकार असतील, न्यायालयाबाबतीत असणाऱ्या इतर तरतुदी असतील आणि स्पेसिफिकली न्यायाधीश हे पद असेल तर त्या बाबतीत प्रश्न विचारलेले आहेत. कारण अगेन भारतामध्ये सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय जी आपली एकात्मिक न्यायव्यवस्था आहे ती वारंवार चर्चेत असते आणि त्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली की प्रश्न हे बनतातच. सो जर आपण उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशाबद्दल पाहिलं तर आपल्याला इतकं तर माहिती आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात. सरळ सरळ आयोगाने वन लाईनर क्वेश्चन यापूर्वी विचारलेला आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतं. इवन जिल्हा न्यायालयाच्या बाबतीतही असा प्रश्न विचारलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचं आपल्याला माहिती असतं, पण उच्च न्यायालयाच्या बाबतीत बरीच मुलं कन्फ्यूज होतात, राष्ट्रपती की राज्यपाल. तर लक्षात ठेवा की राष्ट्रपती करतात. पदावधीचा जर विचार केला तर घटनेमध्ये त्यांचा पदावधी निश्चित नाहीये, पण वयाची 62 वर्ष पूर्ण होईपर्यंत ते पदावरती राहतात. सो सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या बाबतीत इतकं तरी लक्षात ठेवा की न्यायाधीशांच्या पदावधीच्या बाबतीत त्यांचं किमान वय जे आहे, म्हणजे एखाद्या न्यायाधीशाची जी पात्रता असते त्याच्या बाबतीत किमान वय जे आहे ते दिलेलं नाहीये. आता मी डिरेक्टली तुम्हाला पदावरून दूर करण्याची पद्धती एक्सप्लेन करणार आहे. म्हणजे अर्थातच तुम्हाला होमवर्कमध्ये काय करायचं असणार आहे तर न्यायाधीशांची पात्रता काय असते, त्यांच्या नेमणुकीची पद्धत काय असते, म्हणजे राष्ट्रपती नेमणूक करतात म्हणजे राष्ट्रपतींना वाटेल त्या व्यक्तीला राष्ट्रपती लगेच सर्वोच्च न्यायालयाचे किंवा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त करतात का? मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती आणि इतर न्यायाधीशांची नियुक्ती याच्यामध्ये काय फरक असतो, हा तुमचा होमवर्क आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांची किंवा न्यायाधीशांची जी पात्रता आहे आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची जी पात्रता आहे ती पात्रता सुद्धा तुम्ही होमवर्कमध्ये करणार आहात, कारण आयोगाने पात्रतेवरती यापूर्वी प्रश्न विचारलेले आहेत. आता आपण येऊयात पदावरून दूर करण्याच्या पद्धतीकडे. राज्यघटनेच्या कलम 217 मध्ये आपल्याला न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची पद्धत दिलेली पाहायला मिळते. सुप्रीम कोर्टच्या बाबतीत किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत पाहिलं तर आपल्याला हीच पद्धती कलम 124(4 मध्ये पाहायला मिळते आणि जी काही 124(4 मध्ये दिलेली पद्धती आहे त्याच पद्धतीने उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सुद्धा पदावरून दूर केलं जातं. आता त्यांना नियुक्त करणारी व्यक्ती आहे राष्ट्रपती, म्हणजे अर्थातच त्यांना पदावरून राष्ट्रपती दूर करतील. पण घटनात्मक पद आहे, एवढं महत्त्वाचं पद आहे, तर असं असेल का की राष्ट्रपतींच्या मनाला आलं, राष्ट्रपतींना राग आला न्यायाधीशांचा आणि त्यांनी पदावरून काढून टाकलं? नाही, इतकी सहज आणि सोपी ती पद्धती नाहीये. तर राष्ट्रपती ज्यावेळेला एखाद्या न्यायाधीशाला पदावरून दूर करतील तर ते दूर करण्यापूर्वी राष्ट्रपती जरी आदेशाने दूर करत असतील तरी असा आदेश त्यांना संसद ज्यावेळेला तसं समावेदन सादर करेल त्याच वेळेला राष्ट्रपती असा आदेश काढू शकतात. पण अगेन संसद ज्यावेळेला असं समावेदन त्यांना सादर करणार आहे, संसद पण असंच जस्ट मनाला आलं की आम्हाला नको आहेत हे न्यायाधीश म्हणून संसद तसं समावेदन सादर करू शकते का? नाही, त्याची सुद्धा प्रोसिजर आहे. संसदेने असं समावेदन सादर करण्यापूर्वी दोन्ही सभागृहाच्या विशेष बहुमताने ते समावेदन किंवा तो ठराव जो आहे तो संमत होणं आवश्यक असतं. विशेष बहुमत म्हणजे काय असतं, तर जे हजर आहेत आणि मतदान करणारे आहेत त्यांच्या 2/3 इतक्या सदस्यांचं बहुमत जे आहे ते मिळणं आवश्यक असतं. बरं, असं आहे का की न्यायाधीशांना जस्ट वाटलं संसदेला काढून टाकायचं म्हणून काढून टाकतील? नाही. शाबित झालेली गैरवर्तणूक किंवा अकार्यक्षमता हे दोनच आधार दिलेले आहेत घटनेमध्ये एखाद्या न्यायाधीशाला पदावरून दूर करण्यासाठी, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्यासाठी. म्हणजे तुम्हाला प्रश्न डिरेक्टली असाही येऊ शकतो की न्यायाधीशांना, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याचे कुठले आधार घटनेमध्ये दिलेले आहेत? एक शाबित झालेली गैरवर्तणूक आणि दुसरी म्हणजे अकार्यक्षमता, हे दोन आधार आहेत जे दिलेले आहेत. मग आता या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना ज्यावेळेला पदावरून दूर करायचं असतं त्याच्यासाठी काही नियमन किंवा त्याच्यासाठी काही पद्धती ज्या आहेत त्याचा उल्लेख कशामध्ये आहे, तर एक महत्त्वाचा कायदा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, न्यायाधीश चौकशी कायदा 1968. न्यायाधीश चौकशी कायदा 1968 नुसार काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आता या तरतुदी काय आहेत? ज्यावेळेला एखाद्या न्यायाधीशाला पदावरून दूर करायचं असतं त्याचा जो प्रस्ताव असतो, जो की आपल्याला माहिती आहे संसदेच्या सभागृहामध्ये पारित होणं गरजेचं आहे, तिथे मांडणं गरजेचं आहे, अशा प्रस्तावावरती रिमूव्हल मोशन जो असेल त्याच्यावरती लोकसभेच्या किमान 100 आणि राज्यसभेच्या बाबतीत किमान 50 सदस्यांनी सही करून तो जो प्रस्ताव आहे तो अध्यक्षांना किंवा सभापतींना सादर करायचा. म्हणजे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना जर पदावरून दूर करायचं असेल तर त्यांना दूर करण्याचा जो प्रस्ताव आहे तो लोकसभेच्या बाबतीत किमान 100 सदस्य, राज्यसभेच्या बाबतीत किमान 50 सदस्य यांनी सही करून तो अध्यक्ष किंवा जे सभापती आहेत त्यांच्याकडे सादर करणं हे आवश्यक आहे. मग आता ज्यावेळेला अशा प्रकारचा एखादा प्रस्ताव अध्यक्षांकडे किंवा सभापतींकडे येतो त्यावेळेला ते काय करतात, ते एकतर तो प्रस्ताव स्वीकारतील किंवा तो प्रस्ताव स्वीकारण्यास नकार देतील. आता जर नकार दिला तर काय झालं, प्रोसिजर तिथेच थांबली. पण जर अध्यक्षांनी किंवा सभापतींनी तो प्रस्ताव जर स्वीकारला तर स्वीकारल्यानंतर अध्यक्ष किंवा सभापती काय करतात, एक त्रिसदस्यीय समिती जी आहे ती स्थापन करतात. एक 3 सदस्यांची समिती स्थापन करतात. या त्रिसदस्यीय समितीमध्ये कोण व्यक्ती असतात? एक तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असतील किंवा एखादे न्यायाधीश असतील. सरन्यायाधीशच असले पाहिजेत असं नाहीये. एक तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असतील किंवा सर्वोच्च न्यायालयाचे कुठलेही एक न्यायाधीश याच्यामध्ये असतील. त्याचबरोबर हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश. आता मला सांगा की बॉम्बे हायकोर्ट आहे, मुंबई उच्च न्यायालय आहे, त्याच्या मुख्य न्यायाधीशांना पदावरून दूर करायचं आहे. त्रिसदस्यीय समिती नेमली. बॉम्बे उच्च न्यायालयाचेच न्यायाधीश त्याच्यामध्ये असतील का मुख्य न्यायाधीश? नाही. कुठल्याही एका उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जे आहेत ते त्या समितीमध्ये असतील आणि एक निष्णात कायदे पंडित, या 3 व्यक्ती असणारी एक त्रिसदस्यीय समिती जी आहे ती समिती इथे स्थापन करण्यात येईल. आता ही समिती चौकशी करेल आणि या समितीच्या चौकशीमध्ये जर समजा न्यायाधीश गैरवर्तणूक आणि अकार्यक्षमता किंवा अक्षमता याच्या कारणावरून जर दोषी आढळले, दोषी म्हणजे काय, मी 2 आधार सांगितलेत, शाबित झालेली गैरवर्तणूक आणि अकार्यक्षमता किंवा अक्षमता या कारणावरून जर न्यायाधीश दोषी आढळले तर सभागृह जे आहे ते त्यांना पदावरून दूर करण्याचा प्रस्ताव विचारात घेईल. म्हणजे तोपर्यंत हा प्रस्ताव विचारात नाहीये हे लक्षात ठेवा. सुरुवातीला काय केलं, लोकसभेचे 100 किंवा राज्यसभेचे 50 सदस्य यांच्या सहीचा तो प्रस्ताव जो आहे तो अध्यक्षांकडे किंवा सभापतींकडे आला. सभापतींनी काय केलं, तो प्रस्ताव स्वीकारला. मग एक त्रिसदस्यीय समिती स्थापन करण्यात आली. कोण कोण आहे त्याच्यामध्ये? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश किंवा एक न्यायाधीश, कुठल्याही एका मुख्य न्यायालयाचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि एक कायदे पंडित, ठीक आहे, निष्णात कायदे पंडित, या तिघांनी चौकशी केली आणि या समितीने त्या समितीला ते न्यायाधीश जे आहेत ते दोषी आढळले. आता यांनी काय केलं, हा जो प्रस्ताव आहे तो सभागृहाला पाठवला, सभागृहाने तो प्रस्ताव विचारामध्ये घेतला. आता विचारात घेतला की लगेच झालं का, फक्त चौकशी समितीने सांगितले म्हणून ते दोषी ठरले का किंवा त्यांना पदावरून दूर केले का? नाही. जरी त्या समितीच्या चौकशीमध्ये न्यायाधीश दोषी आढळले तरी सुद्धा दोन्ही सभागृहामध्ये, राज्यसभा आणि लोकसभा दोन्ही सभागृहामध्ये हा जो प्रस्ताव आहे तो विशेष बहुमताने संमत व्हायला पाहिजे. विशेष बहुमताने संमत व्हायला पाहिजे. विशेष बहुमत म्हणजे काय असतं, तर त्या सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने आणि हजर आणि मतदान करणारे जे सदस्य आहेत त्यांच्या 2/3हून अधिक इतक्या बहुमताने तो जो प्रस्ताव आहे तो संमत झाला पाहिजे. मग आता तो संमत झाला की मग काय केलं जाईल, ते समावेदन जे आहे ते संसद राष्ट्रपतींकडे पाठवेल आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला राष्ट्रपतींकडे एखादं समावेदन सादर केलं जाईल त्यावेळेला राष्ट्रपती त्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याचा आदेश काढू शकतात. म्हणजे ही प्रोसिजर इतकी सोपी नाही आहे की राष्ट्रपतींच्या मनाला आले आणि राष्ट्रपतींनी न्यायाधीशांना पदावरून दूर करून टाकलं. राष्ट्रपती उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर कशा पद्धतीने करू शकतात त्याची पूर्ण प्रोसिजर मी तुम्हाला सांगितली, जी की कलम 217मध्ये दिलेली आहे. अशीच तरतूद 124(4) आहे, जी तुम्ही अभ्यासून ठेवणार आहात. आणि जे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश किंवा इतर न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीश यांच्या नियुक्तीच्या बाबतीत राष्ट्रपती जी पद्धती अवलंबतात किंवा राष्ट्रपती कशा पद्धतीने नियुक्ती करतात, कोणाचा विचार घेतात का, या बाबतीतल्या तरतुदी आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांची जी पात्रता आहे ती सुद्धा तुम्हाला इथे ॲडिशनल पॉईंटमध्ये करायची आहे. ठीक आहे, सो हा तुमचा होमवर्क असेल. आणि त्याच्यानंतर मग लास्ट डेचं चॅलेंज, शेवटचा प्रश्न, शेवटचं चॅलेंज 7 डेज चॅलेंजमधलं, ते म्हणजे संसदेच्या अधिवेशनाबाबत तहकुबी आणि सत्र समाप्ती याच्यातील फरक सांगा. बऱ्याच जणांना तहकुबी काय असते, सत्र समाप्ती काय असते, त्याच्यानंतर बैठक समाप्तीची घोषणा काय असते, याच्यामध्ये खूप सगळं कन्फ्युजन होतं, म्हणून हा पॉईंट घेतलेला आहे. आशा आहे की हा पॉईंट तुम्ही व्यवस्थितपणे रीड कराल, त्याचे शॉर्ट नोट्स बनवाल आणि ते शेअरसुद्धा कराल. ठीक आहे, सो 6 डेज सक्सेसफुली कंप्लीट केलेत, आता एक दिवस तर राहिला आहे, कंप्लीट करून घ्या, कशाला तेवढंच पेंडिंगला ठेवतात. आणि हे 7 डेज चॅलेंज तुम्हाला कसं वाटलं त्याचा फीडबॅक मला डेफिनेटली द्या. तुमचे फीडबॅक आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत किंवा आत्तापर्यंत ज्या स्टुडंटनी छान छान आन्सर दिलेले आहेत त्याच्याबद्दल अर्थातच 8व्या दिवसामध्ये मी बोलेन, कारण आपल्याला या प्रश्नाचं उत्तर तर पाहावं लागेल ना. सो त्याच्या आन्सरचा एक व्हिडिओ डेफिनेटली मी घेऊन येईन, त्या व्हिडिओमध्ये आपण बोलूयात. जर हा तुम्हाला उपक्रम फायदेशीर वाटला असेल आणि जर तुम्हाला याच्यामध्ये काही आणखी सजेशन द्यायचं असतील तर डेफिनेटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते सजेशन मला देऊ शकता. 7 डेज चॅलेंज आपलं कंप्लीट झालेलं आहे. नेक्स्ट 7 डेज चॅलेंज मी सायन्सबद्दल घेण्याचा विचार करत आहे, बट कन्फर्म नाही आहे, पण माझ्या बाजूने मी पूर्ण प्रयत्न करेन. सो जर ते मी घेणार असेल तर डेफिनेटली तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ते मी कळवेनच. पहिला 7 डेज चॅलेंज तुम्हाला कसं वाटलं हे मला न विसरता सांगा, उत्तर द्यायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे हे उपक्रम हेल्पफुल वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.